यवतला झालेली दंगल गंभीर आहे आणि सरकार पुरस्कृत भूमिका याच्यामध्ये दिसली, हे दुर्दैव आहे. भाजपाच्या लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी जाऊन जे भाषणं केले ते भडकाऊ होते, धार्मिक होते आणि सामाजिक तेढ निर्माण करणारे होते. त्या भाषणांची तात्काळ चौकशी झाली पाहिजे. पडळकर असतील, जगताप असतील, यांना गृहमंत्री समज देणार आहेत की नाही? आणि हा कोणता पायंडा आहे? सरकार तुमचं, गृहमंत्री तुमचा, मुख्यमंत्री तुम्ही आणि आपल्या आमदाराला मोर्चे काढायला लावताय, जनाक्रोश सभा घ्यायला लावताय. काय मागण्या असतील मान्य करायला तुम्हीच आहेत ना? मग हे मोर्चा आणि आंदोलन आणि सभा कशासाठी? या सगळ्या प्रकरणातून एका छोट्या गावात सुद्धा दंगल घडू शकते हे उदाहरण क्रिएट झालंय. महाराजांची त्या ठिकाणी विटंबना करणाऱ्याला कठोर कारवाई व्हावी हे गावानीच ठरवलं. तिथला हिंदू मुस्लिम एकोपा तोडण्याचं काम कुणी केलं? महाराष्ट्रातला हिंदू आणि मुस्लिम एकत्र राहतोय, त्याला विभाजन करण्याचं धोरण सरकार पुरस्कृत आहे असा आमचा थेट आरोप आहे. मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी त्यांच्याच पक्षाच्या लोकांना मोर्चे काढायला लावा. आम्ही शांत राहिलो. एका महिलेने सुद्धा खालच्या जातीचे म्हणून त्या ठिकाणी भडकाऊ भाषण केलं. आम्ही सामाजिक सलोखा राहावा ही भूमिका आमची असते, पण ही कुणी परवानगी दिली? हे कोण जाऊन तिथं चिथावणीखोर भाषणं करतायत, धर्मराष्ट्राची भाषा करतायत? संविधान राष्ट्र आहे, संविधानावर देश चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान इथं जिवंत आहे. धर्मराष्ट्राची भाषा करताय, कुठेही या नाहीये. धर्मराष्ट्राची भाषा केली म्हणून अनेक जण जेलमध्ये, हे का जेलमध्ये नाहीत? यवतचं प्रकरण गंभीर आहे. गृह विभागाने या ठिकाणी गांभीर्याने घ्यावं आणि गृहमंत्र्यांना मी मागणी करतोय की हे थांबवा, तुमच्या पक्षाला मोर्चे काढायला लावू नका. यवत दौंड मतदारसंघ भाजपाचा आमदार, गोपीचंद पडळकर भाजपाचे आमदार, कशाला पाठवताय, कशाला भाषण करायला लावताय? ह्या गावातले लोक नाही आहेत दंगल करणारे. सखोल चौकशी झाली पाहिजे. विटंबना करणाऱ्यापासून दंगल करणारे आणि दंगलीला खत पाणी घालणारे सगळ्यावर UAPA act अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. आणि यात जर कठोर कारवाई नाही झाली तर महाराष्ट्रामध्ये गावात गावात सुद्धा दंगली होऊ शकतात. हे जे उदाहरण क्रिएट झालंय हे अतिशय घातक जाईल. फडणवीस साहेब, माझी मागणी आहे की तात्काळ आपल्या पक्षाच्या वतीने जे सुरू असलेले सरकार पुरस्कृत जन आक्रोश मोर्चा आणि जनाक्रोश सभा थांबवा, यापुढे काढू नका. सत्ता आपली आहे, काय प्रश्न मार्गी लावायचे ते लावा. सत्ताधारी मोर्चे काढतात हे पहिल्यांदाच बघू लागलो आम्ही.
आणि या मोर्चातून गरळ उकली जाते, या मोर्चातून मुस्लिम द्वेष पसरवला जातो. हे लोन जर वाढत चाललं तर आटोक्यात येणार नाही.